Shri Swami Samarth. तर तुझ्या मनातली सर्वात मोठी इच्छा आज पूर्ण होईल. आजचा संदेश साधा समजू नको. या संदेशाकडे तुला दुर्लक्ष करायचं असेल तर तू करू शकतो, पण तू नंतरून खूप पस्तावील. हा संदेश दुर्लक्ष करू नको. स्वामी तुझ्या सोबत आहे या संदेशद्वारे तुला कळणार आहे. हा संदेश साधा नाही आहे. हा संदेशाकडे दुर्लक्ष तोच करेल जो स्वामींचा भक्त नाही आहे. म्हणून हा संदेश तू नीट ऐक, एक मोठ्या पणीने ऐक, मन लावून हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि हा संदेश आवडला असेल तरच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिहा. तर तुझ्या नावाचं पहिलं अक्षर निवड आणि बघ, तुझ्या घरात आनंदाच्या बातम्याच बातम्या येतील. तुझ्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येईल. तुझं खूप मोठं कल्याण होईल. तू कधीही चिंतेत राहणार नाही. आनंदाच्या बातम्या लवकरात लवकर येईल. स्वामी म्हणतात, नेहमी कोणी अडचणीत दिसलं तर त्याला मदत कर. नेहमी त्याच्या मदतीसाठी धावून जा. तू कधी अडचणीत राहिला तर स्वामी तुला मदत करतील. म्हणून नेहमी प्रत्येकाची मदत कर, प्रत्येकाच्या मदतीला धावून जा. दुसऱ्यांचं चांगलं केल्याने आपलं पण चांगलंच होईल. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त.